जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवेश्वराचार्य संत शिरोमणी मन्मस्वामी वैराग्यनिधि अल्लमादेव त्रैलोक्यसम्पदाल्लेखमल्लेखवित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रवृत्तिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणं शम्भो. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीचा पावन परिसरामध्ये शिवपूजा करण्यासाठी उपस्थित सर्व भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून श्रावण मासातील नित्य नियमाप्रमाणे अनेक भाविकांना या ठिकाणी पूजा करण्याचा योग मिळत आहे. त्या अंतर्गत आज तुमच्या सर्वांच्या भाग्यामध्ये शंभूचा आराधन करण्यासाठी सद्वेळ प्राप्त झालेले आहे. तोची एक भाग्यवंत अकळीला उमाकांत. ನಿಮ್ಮದೇ ಒಂದು ಹೆಸರು ಅಕಳಿಲ ಉಮಾಕಾಂತ್, ಭಾಗ್ಯವಂತ. म्हणून हे सर्व गोष्टी भाग्यात मिळो या न मिळो, परंतु शिवपूजा करण्याचा जो योग, तो भाग्य भक्ताला मिळालं समजून घ्यायचा त्यांच्या जीवन कृतार्थ झालेलं. ते सद्गुरूच्या सानिध्यात बसून पूजा करण्याचा योग. तर असा हा महापूजा कशा करता आपण करायला पाहिजे? आखरीला जो आपल्याला उचलून घेणारा देव म्हणजे भगवान शंभू शंकर भोलेनाथ आहे. आखरीला कोणी उचलून घेत नाही. नासाडी शरीर बघून सगळे नाक बंद करून पलीकडे जातात लोक, परंतु त्या अस्तव्यस्त वेळेत सडून चालले हे शरीर म्हणून शंभो महादेव आमच्यावर कृपा करून आम्हाला उचलून नेण्यासाठी तो येतो. देवा लवकर मला उचलून घे, उचलून घे म्हणून धावा घेतो. आत्ता नाही, आत्ता उचलून घ्या म्हणून म्हणत नाही. केव्हा म्हणतो? ज्यावेळी अति भयानक दुःख होऊ लागलं त्यावेळी उचलून घ्या म्हणतो. लक्षात आलं का? आता कोणाला उचला म्हणतो? जे आम्हाला सजवलेलं आहे तर त्या माणसाला उचलून ने म्हणतो. बरोबर आहे? ऐकू येऊ लागले का सगळ्यांना तिथं? गंगाधर ऐकू येऊ लागले का? ऐकू नाही. एक छोटासा उदाहरण देतो तुम्हाला, कारण वेळ कमी आहे. आज अखरीचा दिवस आहे, उद्या आपला समाप्ती आहे अनुष्ठानाचा सोहळ्याचं. या अंतर्गत अनेक भाविक भक्त या ठिकाणी तुम्ही उपस्थिती झालात, फार आनंद वाटला. ज्यांना वेळ असेल तर आज एक दिवस मुक्काम करा. लक्षात आलं का? वेळ असेल तर. भाडाच्या गाडी वगैरे घेऊन आला तर अवघड होईल. असो, शंभूचा सेवा कशासाठी, शंभूला जवळ घेणं कशासाठी तुम्हाला आता सांगितलं. तर एक उदाहरण देतो तुम्हाला. आहे ना वेळ? थोडं खालीवरी करून तिथं बसा, थोडा झूम काढून घ्या, ती गोष्ट वेगळी. एक म्हातारी आजी होती. आजीला एक नातू होत. त्यांच्या मुलं आणि सून दोघे बी कैलासवास झाले होते. एकुलता एक छोटासा लेकरू. आजी पालन पोषण केले. तो वयाचा 20, 21, 22 उंमर झाला असेल. लक्षपूर्वक ऐका. तर तो बेमार पडला. असा बेमार पडला, असा बेमार पडला, हातपाय उचलायला तयार नाही आणि अंतर्ण ठिकाणी पडून राहिले. तर उठता येणं, बसता येणं, तरी सुद्धा आजी माई छान त्याचा सेवा करत होते. हिवाळ्याचा दिवस होत. ऐका माय सगळे, हिवाळ्याचा दिवस होत. थंडी, भरपूर थंडी असल्यामुळं त्या लेकराला, त्या पोराला त्याने काय केले, आतलं गरम असल्या ठिकाणी एक बाज घालून त्याला झोपी घातली. मराठी कोणाला कोणाला कळत नाही, थोडा हात वर करा. मराठी न कळणारे. मग कळाले कसं तुम्हाला मी मराठीमध्ये बोललेले? हा, मराठीमध्ये माताडದ, ಮರಾಠಿದಾಗ ಮಾತಾಡದ ಕೈ ಮ್ಯಾಲ ಮಾಡುವ. याचा अर्थ तुम्हाला मी मराठी कळते ह्याचा अर्थ कळाला. हाँ, ठीक है, मैं हिंदी में थोड़ा सा बात करता हूँ. वो बुढ़ी माँ, उनका जो बेटा बीमार था, उनको अंदर डाल दिए. बहुत ठंडी, ठंडी की वजह से बच्चे को तकलीफ नहीं होना चाहिए, ऐसा सोच करके बच्चे को कहाँ सुलाया? कहाँ सुलाया? रूम में सुलाया. परसों एक भक्त आया था मेरा पास, उन्होंने 1000 रुपए दे करके वो रूम बुकिंग किया. करने के बाद मैं तो आके आराम से सो गया. बाद में एक परिवार ऐसा आए, उनका तबीयत बिगड़ गई थी.
वो अचानक वो व्यक्ति बाहर टहलने के लिए बाहर जा रहा था, वो व्यक्ति का गठन हुआ. फार बीमार पडले तो हे माणूस भयानक बीमार है, देखो जी कहाँ सुलाएंगे इसको, कहाँ सुलाएंगे. तो उन्होंने क्या किया, वो 1000 रुपए दिया हुआ रूम वो लोगों को सुलाया, वो आके बाहर सो गए. मैं सुबह उठ के 4 बजे मैं जा रहा था, वो आदमी को मैं देखा, अरे इधर क्यों सो गए? वो अंदर रूम में उसका बदबू वगैरह आते होंगे, इसलिए बाहर सो गए होंगे, ऐसा मैं सोचा. बाद में आने के बाद पता चला, पाटिल साहब वो बाहर क्यों सो गए, तुम क्या हुआ, अंदर क्या गड़बड़ हो गई? कुछ गड़बड़ नहीं है, रात को 2 बजे एक आदमी बीमार था, उनका तबीयत बिगड़ गई थी, इसलिए उनको अंदर सुलाया, मैं बाहर सो गए, चटई डाल घालून दी. तसे बी काही भक्त राहतात या ठिकाणी, विचित्र विचित्र लोक या ठिकाणी येतात. आने वाले बहुत सेवा करने वाले लोग रहते, सभी लोग वैसा नहीं रहते. समझ में आ गया कि नहीं? तो जब वो दूसरों का सेवा में जो आनंद मानता है ना, वही बड़ा परोपकारी है, वही बड़ा पुण्यशाली व्यक्ति है दूसरों का सेवा करने वाला. खुद उपास रह करके दूसरों को खाना खिलाता है, खुद तकलीफ उठा के दूसरों को सेवा करता है, इससे बढ़िया पुण्य कौन सा होगा? वैसे ही वो बुढ़ी माँ ने क्या की थी, वो बच्चे को अंदर सुलाया, गर्मा गर्म एक बांस, क्या बोलते उसको, हाँ हिंदी में क्या बोलते कुछ मालूम नहीं.
खटिया, खटिया.
खटिया, हाँ खटिया बोले, मुझे मालूम नहीं है खटिया. वो एक दुसरा खटिया ಅದು ಮುರಿದಿದ್ದು ಹಂಗ ಹಿಂಗ ಮುಡ್ಕ ತುಡ್ಕ ಆಗಿದ್ದಿತ್ತು, ಅದಕ್ಕೆ ಹಂಗ ಹಿಂಗ ಮಾಡಿ ಕಟ್ಟಿಟ್ಟಿದ್ರು. एक पायच नव्हतं त्याला, एक पाव नहीं था उसको. उन्होंने क्या, एक लकड़ी डाल के उसको बांध के, वो 3 पया अच्छा वो एक पाँव टूटा हुआ था, उसको लकड़ी बांध के बाहर ठंडी में अज्जी क्या करे, सो गई. बुढ़ी माँ बाहर सो गई. बच्चे कहाँ सो गए? क्यों सो गए? बीमार था इसलिए सो गए. रात को 2 बजे एक गड़बड़ हो गई. बोलो कि नको बोलो?
रात को 2 बजे ऐसा गड़बड़ हुआ, वो गांव का जो बड़ा पाटिल था उसका भैंस खुला हो गया, रस्सी तोड़ करके भाग गए। भागते भागते चरते चरते वो गांव में आने के बाद डायरेक्ट इनका झोपड़ी को आ गए। किधर? बुढ़ी माँ कहाँ सो गई थी ना, वहां पे वो आ गया। उसको खुजली उठा था। किसको? भैंस को। खुजली उठने से क्या किया उन्होंने, वो जो लकड़ी बांध के रखा था ना, बड़ा लकड़ी, वो लकड़ी को आके रगड़ने लगे। रगड़ते रगड़ते नीचे ऊपर नीचे ऊपर नीचे ऊपर हो रही थी बुढ़ी माँ। उन्होंने आंख खोला, आंख खोला, अंधार गुड़प रहने से वो देखा भैंस दिखाई दिया। उनको समझ में आ गया कि यमदूत भैंस के ऊपर बैठ के कभी कभी आते हैं। मैं ऐसा सुना था, यमदूत तो दिखाई नहीं दे रहा, लेकिन यमदूत का वाहन दिखाई दे रहा है। अब कैसा करेंगे सोच के, यमराजा तुमको समझ में नहीं आता कि नहीं आते, बीमार हुआ आदमी अंदर है, गलती से तुम मेरा पास आ गए, तुम क्या करो अंदर जाओ, वो बीमार पड़ा हुआ बच्चा अंदर है, उनको उठा के ले जाना है, मुझको नहीं है, मैं और मजबूत हूं, मैं बीमार नहीं हूं, वो अंदर जाओ बोले। समझ में आ गए कि नहीं? कोरोना के समय में वैसे हुआ था, कोई नजीक नहीं आए। तो समय आने पर लोग क्या करेंगे, दूसरा तरफ इशारा करेंगे, लेकिन खुद का तरफ इशारा नहीं करेंगे। इसलिए क्या करो, हमारा परिवार हमारा नहीं है, हमारा कुछ भी नहीं है, हमारा कौन है? अमुचा विश्वास तुझे पाई, ಎನ್ನ ಮನಸಾಕ್ಷಿ ನಿಮ್ಮ ಪಾದ ಸಾಕ್ಷಿ। भगवान तू ही तू है, दूसरा कोई मरते वक्त कोई नहीं आ सकता उठाने वाले, तू भगवान शंकर भोलेनाथ तू ही आ सकता है। इसीलिए आपने क्या करना, भगवान शंभू का आराधना डेली करना चाहिए। डेली नहीं हुआ तो क्या करना गुरुजी?
सोमवार सोमवार करना चाहिए. सोमवार सोमवार नहीं हुआ तो क्या करना चाहिए? शिवरात्रि शिवरात्रि करना चाहिए. हर शिवरात्रि रहता ना महीने में, महीने को एक बार पूजा करो. महीने को एक बार भी पूजा नहीं हुआ तो क्या करना चाहिए? महाशिवरात्रि को एक बार पूजा करो. महाशिवरात्रि को भी नहीं हुआ तो क्या करना? एक साल में श्रावण मास में कपिलधार आना, गुरुजी के सामने पूजा करना, क्योंकि यहाँ पे 11 बार आरती होता है. 2 घंटा यहाँ पर बैठ करके आपको पूजा करने का योग प्राप्त होता है. तो एक साल का एक बार इतना अच्छा धो लेंगे, हमारा सब क्लियर होना चाहिए. तो आप तो लिंगायत लोग हैं, इसलिए आपका गले में हमेशा लिंग रहता है. इसलिए डेली जब आप स्नान करेंगे तब ऑटोमेटिक लिंग के ऊपर पानी गिरते रहते हैं. सहज रीतीने तुम्हाला पूजा घडत राहते. तो वैसे ही यहाँ पर एक साल में एक बार आकर के आपको पूजा करना जरूरी है. श्रावण मास में भगवान का कृपा, आपका वास आपके ऊपर निरंतर बरसने दो. सेवा करने का शक्ति, ताकत आपको मिलना चाहिए, ऐसा सोचते हुए और आज के मंगलमय प्रसंग में अनेक भाविक भक्तगण यहाँ पे आए हुए हैं. गुलबर्गा डिस्ट्रिक्ट से हडगिल बोले तो हमारा जो गांव जो है ना, मेरा गांव, हमारा गांव के पास ही एक गांव है, छोटा सा गांव हडगिल हारुती बोल के, वहां से भक्तगण यहाँ पे आए हुए. ನಿಮ್ಮ ಅಡ್ಡ ಹೆಸರು ಏನದ? भंडे बंडे भंडे यांच्या परिवार के साथ या ठिकाणी त्यांच्या उपस्थित झाले. आणि रोट्टे साहेब एकदा येऊन गेले, त्यांना असं वाटलं बार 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 गुरु महाराज का सानिध्यात येऊन पूजा करावं म्हणून त्यांच्या बेचैनी होतं. पहाटे हैदराबादचे ड्युटी करून नंतर पहाटे पहाटे सकाळी 5ला तिथून निघाले. इथं रात्री 2 वाजता इथं आले. तर अजून महाराजजी अजून वॉकिंग साठी वर जातात म्हणून तिथं वाटत येऊन थांबले. बघ, एवढं आवड होतात काही काही लोकांना, विचार करायच्या गोष्टी. तर त्यांनी सुद्धा डबल या ठिकाणी पूजा करण्यासाठी आलेले आहेत. तर व तसेच मद्दूर, कर्नाटका मद्दूर, तिथून सुद्धा भक्त आलेले आहेत. परवा एकदा मद्दूरचे येऊन गेलेत. त्यांच्या नाव हनुमंतराव काहीतरी होतं. ಆ ಭಾಯಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದೇವಲ್ಲ, ಹಾ ವಾಡೆ, ಹನುಮಂತ ವಾಡೆ ಅವರು ಬಂದು ಮುಂಜಾನೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ನಾಷ್ಟಾ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ಗಜಾನನ್ ರಾವ್ಜಿ, ಮಹಾದೇವಿ, दोन जोडी बिरादार, बिरादार उदगीर त्यांचे आगमन झाले. खानापूर पाटील या ठिकाणी आलेले आहेत जोडी के साथ. लवकरात लवकर त्यांच्या बी अपेक्षा लवकरात लवकर मन्मथ माऊली पूर्ण करावं म्हणून अजून बी आम्ही मन्मथ स्वामी जवळ प्रार्थना करतो. और यार कुठून आहे तुम्ही? लखनगाव भालके तालुका. लखनगाव भालके तालुका. नवीन नवीन जोडी आलेत. व तसेच आपले शिवकुमारजी, सुगला देवी, अटोट भक्त, अड्डे पाटील, पाटील साहेब त्यांचेही सुद्धा आगमन झाले. तुम्ही कुठले नवीन? गंगापूर सोबत. गंगापूर पाणी भरपूर त्या ठिकाणी व्यवस्थित छान आहे. तर गंगापूरचे भक्त आलेत व तसेच अजून नवीन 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 आले ते लांब लांब आहेत. असो, तर सगळ्याचं नाव घेत बसले की 108 नामावळी होते. म्हणून बळरामजी धुळशेट्टे आणि बाळापूरचे परिवार, अजून आपले गुडबळीचे परिवार, या प्रकारचे अनेक भाविक भक्त तुम्ही या ठिकाणी आलात. आणि ज्यांच्या नाव घेतला नाही त्यांच्या 100% पुण्य कायम राहणार आहे. ज्याच्या नाव घेतलो त्यांचे पुण्य कमी होणार. मग कस काय घेतलं महाराज नाव? पुढल्या वर्षी यावं म्हणून घेतलो नाव. लक्षात आलं का? असंच सेवा करत राहायचं, सेवेची संधी तुम्हाला मिळत राहो. म्हणून शंभू भगवंत आखरीला तुम्हाला खाली सोडणार नाही, आनंदाना तुम्हाला उचलून नेणार आहे. लक्षात आलं का? उचलून नेतात. कसं उचलून नेतात? सगळ्याला उचलून नेते देव, सगळ्याला उचलून नेते. चोराला करणाऱ्याला बी सगळ्याला देव उचलून नेणार म्हणजे नेणार. मग पूजा कशाला करा? सगळ्याला देव नेतो, पूजा कशाला करा?
सांगू की काय उद्या सांगू? सांगतो आता, लास्ट आहे. सगळ्याला देव उचलायचं असलं तर दान धर्म पूजा पाठ जप तप लांब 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 लांबून तिथून येऊन एवढा खर्च करून, अजून इथं आल्यावर अजून रूमला खर्च करून आणि एवढा पूजा करणं म्हणजे काय आमचा पडले असं म्हणण्याचे काही विचार पावशे वगैरे. ठीक आहे, बघा किती प्रसन्न झाले तुमच्या अभिषेक बघून, त्याला सुद्धा प्रसन्न वाटला, मी बी थोडा अभिषेक करतो महादेवाला म्हणून ते करत. बघा ऐकून घ्या, मी उदाहरण देत असतो कधी कधी. सगळ्याला काळ उचलून नेते, परंतु काळ कोणाला कसं उचलून नेते तुमच्या लक्षात येत नाही. मांजरासारखं, मांजर जे असते की नाही, मांजर, मांजराचा पिल्लीला त्या तोंडानं उचलते. दात लागते का त्याला? मांजराच्या पिल्लीला दात लागत नाही, आधार उचलून घेऊन जाऊन ठेवते. उंदीराला कसं पकडते? उंदीराला आधार पकडते का? झाप घालून असं पकडते, दोन तुकडा करून टाकते. तसं काळ सुद्धा यमराजा या ठिकाणी येतात, तुमच्यासारखे पूजा करणाऱ्या लोकांना त्यांच्या पिल्लीला मांजर कसं उचलते, आधार घेऊन जाते. पूजा न करणाऱ्या माणसाला उंदीराला पकडल्यासारखा पकडून नेते. कळालं की नाही? ते सगळं बसलेले मांजराचं पिल्ली आहे, उंदीर कोणी नाही. म्हणून तुमच्या अभिष्ट चिंतन करतो आणि 5 मिनिटामध्ये पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहे. गडबड गोंधळ न करता बसले ठिकाणी बसून राहा, फक्त 5 मिनिटं लागणार आहे, वेळ लागणार नाही, कोणी उठायचं नाही. या ठिकाणी एक दीक्षाचे माता बसलेले, त्यांना मंगलाष्टक म्हणतो आणि आपला कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करतो. छान पाऊस पडलेले, झाड बघायला तुम्हाला पाहायला मिळते. आरती छोटासा
आरती करावो सज्जना सत्यभाना मुनी आरती करावो सज्जना सत्यभाना मुनी आरती करावो. सुंदर सुंदरे लोके आंबे घातले तुझे भाताने सुंदर गुरु महिमा आरती करावो सज्जना सत्यभाना मुनी आरती करावो. तुला मंगळा लक्ष्मणा काय कठीण सज्जना महादेव चरणाचे करावो, सज्जना भक्तिभावता तुम्ही आरती करावो. एक शंभोचे शंभोचे रत्न ठेवणे मध्ये अंतःकरणाहो, शंभोचे देव करावो शंभो आरती करावो. सज्जना भक्तिभावता तुम्ही आरती करावो, सज्जना भक्तिभावता तुम्ही आरती करावो. या मंगळा मंगळा
तदेव लग्नो सुदिनं तु देवा, ताराबलं चंद्रबलं तु देवा, विद्याबलं दैवबलं तु देवा, गौरीपतिः ग्रहगं स्मरामि. गुरुदेव तुम्हारी जय जय हो गुरुदेव तुम्हारी.